क्रांतीज्योती विद्यालय मराठी माध्यम चित्रपटातील पहिलं गाणं शाळा मराठीला प्रेक्षकांनी दिलेल्या भरघोस प्रतिसादानंतर आता दुसरं गीत स्वर्गात आकाश गंगा हे शाळेतल्या आठवणींना उजाळा देणारं गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आलं आहे. या गाण्याचा अनावरण सोहळा अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीने अभिनव ज्ञानमंदिर प्रशालेतील पटांगणात पार पडला. या शाळेत गाण्याचं अनावरण करण्याचं कारण म्हणजे चित्रपटाचे दिग्दर्शक हेमंत ढोमे यांचं या शाळेशी असलेलं अतूट आणि गोड नातं. त्यांच्या विद्यार्थी दशेतील अनेक आठवणी या शाळेशी जोडल्या असून हेमंत यांनी पहिल्यांदा नाटकात काम केलं ते या शाळेच्या मंचावर. त्यामुळे त्यांच्यासाठी हा एक जिव्हाळ्याचा सोहळा असून शाळेला दिलेली एक मानवंदना आहे. यावेळी क्षितिज ओक, अमेय वाघ, सिद्धार्थ चांदेकर, हरीश दुधाडे, पुष्कराज चिरपुटकर, कादंबरी कदम यांच्यासह गायक रोहित राऊत, जुईली जोगळेकर, संगीतकार हर्ष विजय उपस्थित होते. या खास सोहळ्यात चित्रपटातील कलाकार हजारो विद्यार्थ्यांसोबत गाण्यावर थिरकले. विद्यार्थ्यांची ऊर्जा आणि मैदानात दुमदुमलेलं आनंदी वातावरण यामुळे हा गाण्याचा अनावरण सोहळा धमाकेदार ठरला. शिक्षक, विद्यार्थी आणि चित्रपटाची टीम सगळ्यांनी मिळून हा क्षण संस्मरणीय बनवला. सुप्रसिद्ध साहित्यिक स्व. रत्नाकर मतकरी यांनी लिहिलेलं हे कालातीत गीत आजही प्रत्येक शाळकरी विद्यार्थ्यांच्या मनात घर करून आहे. संगीतकार हर्ष विजय यांनी या लोकप्रिय गाण्याला आधुनिक आणि नॉस्टॅल्जिक असा सुंदर स्पर्श देत नव्याने सादर केलंय. गायक रोहित राऊत आणि जुईली जोगळेकर यांच्या आवाजातील मधुर भावस्पर्शी गोडवा या गाण्याला आणखी मोहक करतो. कर्जत अभिनव प्रशालेचे अध्यक्ष जयंत वैद्य तसेच शाळांचे मुख्याध्यापक यावेळी उपस्थित होते.
स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट. हे स्वर्गात आकाश गंगा, गंगेला सोनेरी घाट. घाटाला पायऱ्या 100, हे घाटाला पायऱ्या 100. झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार. घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू. हे घाटाशी लाविला एक एक स्वर्गीय कल्पतरू. तरुला फांद्या 100, हे तरुला फांद्या 100. झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार.
तरूच्या फांदीवर फुले फुलती नक्षत्रांची, तरूच्या फांदीवर फुले फुलती नक्षत्रांची. फुलाला पाकळ्या शंभर, फुलाला पाकळ्या शंभर, झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार.
हे सुटलं वार जोरात, फुले विखुरली पाण्यात. हे सुटलं वार जोरात, फुले विखुरली पाण्यात. तरंग उठले शंभर, हे तरंग उठले शंभर, झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार. गंगेला आला पूर, अहो पुराचं पाणी चढलं. गंगेला आला पूर, अहो पुराचं पाणी चढलं. उडाल्या पायऱ्या शंभर, अहो उडाल्या पायऱ्या शंभर, झाला आनंद आली बहार, झाला आनंद आली बहार.
Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.